आज पुरवठा निरीक्षक पदाचा पेपर होता आणि या परीक्षेमध्ये एक जण ब्लूटूथ घालून मायक्रो हेडफोन घालून बसलेला होता इलेक्ट्रिक साहित्य वापरत होता आणि त्यांनी पुरवठा निरीक्षकचा पेपर हा बाहेर पाठवला हो आणि ह्याचं काम फक्त पेपर बाहेर पाठवणं हो ह्या आरोपीचं हा आरोपी पिंपरी चिंचवड पोलीस भरती मुंबई पोलीस भरती आणि पाटोदरमध्ये कोतवाल पोलीस कोतवालचा पेपरचा बी हे फरार आरोपी आहेत हे सर्व हे खूप मोठं ॲक्युटर आहे बीडमधलं आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे ह्यांनी खूप अदुगर भरपूर पेपर फोडलेले आहेत आणि हा पेपर बाहेर पाठवल्यानंतर बाहेर काही हुशार विद्यार्थी आणि शिक्षक पेपर सोडवण्यासाठी बसलेले असतात ते पेपर सॉल्व करून बाहेर जे विद्यार्थी जे पैसे देऊन आतमध्ये पेपरला बसले असते ते फक्त मायक्रो हेडफोन घालून बसलेले असतात ह्यांचं काम फक्त पेपर बाहेर काढणं असते हा जरी पकडला तरी ह्यांचा हा बिझनेसच आहे आणि जे विद्यार्थी हेडफोन घालून बाहेर बसलेले आहेत त्यांना पूर्णपणे पेपरचे आणि उत्तरं हे मिळवलेले आहेत असे आत्तापर्यंत महाराष्ट्रात खूप मोठे घोटाळे गुन्हे दाखल आहेत गृहमंत्री साहेबांना सर्व घोटाळ्याची माहिती आहे तर या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि गृहमंत्री साहेबांना विनंती की मागच्या गुन्ह्यांचं काय परिस्थिती आहे ते बघा प्रत्येक गुन्हे मॅनेज होत आहेत हे तुमचं पोलीस विभाग आहे का तर हे असले प्रकरणं मॅनेज न होता सखोल चौकशी करा प्रामाणिक विद्यार्थ्यांवर खूप अन्याय होतो तो अन्याय होऊ देऊ नका गोरगरीब विद्यार्थी इथं रात्रंदिवस लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करतात आणि हे पेपर फोडून पैसे भरून फक्त श्रीमंताचेच पोरं लागतात आणि गरजवंत मुलं फक्त लायब्ररीमध्येच अभ्यास करत बसतात इथे तुम्ही कोणत्याही प्रकरणाची एस आय टी लावता ह्या पेपर फुटीच्या प्रकरणामध्ये एकतर एस आय टी लावा गृहमंत्री साहेब तिकडे तुम्ही चुंबन घोटाळ्याची सुद्धा तुम्ही एस आय टी लावली आणि इथं पोरांचा पोटाचा प्रश्न आहे पोटा पाण्याचा प्रश्न आहे गोरगरिबांचे पोरं फक्त लायब्ररीमध्ये बसूनच अभ्यास करूनच मरा लागले आहेत ह्या प्रकरणाची पेपर फुटीची तुम्ही एस आय टी कधी लावणार आहात तलाटी भरती पेपर दोन हजार सोळापासून ते आतापर्यंत एकही पेपर असा नाही सेवाचा की तो इमानदारीने झाला आहे प्रत्येक पेपर फुटलेला आहे तर सगळ्या जे जे आतापर्यंत महाराष्ट्रात गुन्हे दाखल आहेत ते सर्व गुन्हे एकत्र करून एक न्यायालयीन एस आय टी लावा नंतर एक आय पी एस दर्जाचा एक अधिकारी द्या ती ती एस आय टी लावून या सर्व गुन्ह्याची एकत्रित चौकशी करा तरच तुम्ही मुळापर्यंत जाऊ शकता नाहीतर फक्त प्रकरण एका पोलीस स्टेशन पुरतंच मर्यादित राहतं नक्कीच आतापर्यंत आपण जर पाहिलं तर बीडमध्ये अनेक घोटाळे समोर आले तर आरोग्य भरतीचा भरतीचा पेपर असेल किंवा म्हाडाचे पेपर असतील हा नेमका प्रकार नेमका कसा का काढला होता डिव्हाइस कसा वापरत होता आणि बीड शहरातील कोणतं ते सेंटर होतं काय सविस्तर बीड शहरातील स्वामी विवेकानंद कंप्युटर्स नावाचं सेंटर आहे हा विद्यार्थी चार पाच अंडरवेअर घालून त्याच्यामध्ये सर्व साहित्य वाकीटाकी घेऊन गेला होता आणि ते सर्व घेऊन आतमध्ये तो बसलेला होता आणि त्याने कॅम इथं बटन कॅमेरा असतो तो कॅमेरा घेऊन बसलेला होता त्या कॅमेराद्वारे बाहेर ते एक सॉफ्टवेअर वापरून ते प्रश्नपत्रिका बाहेर पाठवतात आणि बाहेर पाठवल्यानंतर बाहेर विद्यार्थी बसलेले असतात ते उत्तर शोधतात आणि पूर्ण महाराष्ट्रमध्ये याचे उत्तर जातात त्यासाठी भरतीचा पेपर असाच फुटला होता नागपूरमध्ये मुलगा बसला होता नागपूरमधून पेपर नाशिकमध्ये आला होता आणि असंच पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो पेपर गेला होता म्हणजे हा प्रकार फक्त एका सेंटरपुरता मर्यादित नाही खूप मोठ्या सेंटरमध्ये जातो आता नेमकं काय मागणी तुम्ही पोलिटीश लावला तर की ह्याच्यावर सखोल चौकशी व्हावी कलम व्यवस्थित लावावीत आणि कठोर कलम लावून यांना शिक्षा मिळावी